नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news. बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण तहसील कार्यालय या ठिकाणी समोर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी साखळी उपोषण मराठा समाजाचं आहे. या ठिकाणी मराठा संवाद रथ असा एक तयार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की मराठा रथ कशा प्रकारे बनवलेला आहे. तसेच बार्शी टू आझाद मैदान हा देखील या ठिकाणी रूट मार्ग दाखवलेला आहे. आपण पाहू शकता कुर्डुवाडी, टेंभुर्णी, इंदापूर, असंच लोणी, हडपसर, पुणे आणि शेवट आझाद मैदान असा देखील यांनी रूट दाखवलेला आहे. तर आपल्या बरोबर या ठिकाणचे आंदोलक आहेत आणि आंदोलकाची काय भूमिका आहे किंवा या रथ संवादाचं काय गूढ रहस्य आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेण्यासाठी आलो आहोत. नमस्कार सर.
जय जिजाऊ, जय शिवराय.
साखळी उपोषण तर चालूच आहे आणि 22 तारखेला मुंबईला जाण्याची तुमची तयारी दिसत आहे. मराठा संवाद रथ हे सर काय आहे?
मराठा समाज हा 20 तारखेला मुंबईकडे निघणार आहे. 20 जानेवारीला मोठ्या ताकदीनं अंतरवाली सराटीतून जरांगे पाटील निघणार आहेत. बार्शी तालुक्यातील सगळा मराठा समाज हा बार्शीतून कुर्डवाडी, टेंभुर्णी, इंदापूर मार्गे पुण्यामध्ये जरांगे पाटलांच्या त्यांच्या आंदोलनामध्ये आणि पुण्यापासून त्यांच्या सोबत जाणार आणि नंतर पुढे आझाद मैदानापर्यंत असा बार्शी तालुक्यातील मराठा समाज जाणार आहे. हा जो रथ आहे हा मराठा संवाद रथ आहे. मराठा संवाद रथ याच्यासाठी आम्ही निर्माण केलेला आहे की अनेक कोली कुत्री ही आमच्या एकटा असणारा मराठ्यांचा सरसेनापती जरांगे पाटलांवरती तुटून पडत आहेत. जरांगे पाटील हा हाडाचा शेतकरी आहे आणि खानदानी मराठा आहे. खानदानी मराठा कधीही दिलेल्या शब्दापासून मागे पुढे बघत नाही, शब्दावरून हटत नाही. हा इतिहास आहे मराठ्यांचा आतापर्यंतचा. त्याप्रमाणे जरांगे पाटलांनी सरकारला 2 वेळा वेळ दिली ती. मराठा समाजानं 2 वेळा सरकारला वेळ दिली की तुम्ही आरक्षण द्या, परंतु सरकारनं तो शब्द पाळला नाही. मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे असा मराठा समाजाचा समज निर्माण झालेला आहे. म्हणून 20 तारखेला जे जरांगे पाटील मुंबईकडे आझाद मैदानाकडे निघणार आहेत त्या निमित्तानं गाव भेटीसाठी हा रथ आम्ही तयार केलेला आहे. आतापर्यंत बार्शी तालुक्यातील 15,000 समाज बांधवांनी आमच्याकडे नोंदणी केलेली आहे. 15,000 समाज बांधवांनी आतापर्यंत नोंदणी केली आहे. आम्ही कुठेही गेलो नाही, फक्त 71 दिवस झालं साखळी उपोषण चालू आहे तरी 15,000 लोकांनी नोंदणी केलेली आहे. गाव भेटीच्या दरम्यान आम्हाला अशी अपेक्षा आहे की किमान 30-35 हजार लोक आमच्याकडे नोंदणी करतील. जवळपास 45-50 हजार समाज बांधव हे बार्शी तालुक्यातील मुंबईकडे निघणार आहेत. त्याची तयारी मराठ्यांनी चालू केली आहे. ट्रॅक्टर, ट्रक, टेम्पो, टमटम जी काय वाहन मराठ्यांकडे उपलब्ध आहे त्या वाहनातून मराठा समाज मुंबईकडे जाणार आहे. कुणालाही घाबरणार नाही. जर कोण मराठ्यांना म्हणत असेल तुम्ही मुंबईत येऊन दाखवा, अरे तो जर या काहीचं दूध प्याला असेल मराठ्याला अडवूनच दाखव. तुझ्याकडे कुठलं का पद असाना, तो उपमुख्यमंत्री असू दे नाहीतर अजून कोण असू दे, त्या सगळ्याला मराठा समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट त्यांनी लक्षात घ्यायची पहिल्यांदा.
2 दिवसाखाली याच्या अगोदर बातमी अशी आली होती की मनोज जरांगे पाटलाचं स्वतःचं कुणबी प्रमाणपत्र निघत नाही किंवा त्यांचे पुरावे सापडले नव्हते, परंतु 2 दिवसाखाली त्यांच्या वडिलांना नेऊन देखील प्रमाणपत्र देण्यात आलं किंवा त्यांना त्यांच्या कुणबीची नोंद सापडली गेली. तर मनोज जरांगे पाटलाचं असं भूमिका आहे की जोपर्यंत सरसगट मराठ्याला ओबीसीचं आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी देखील आरक्षण घेणार नाही. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
100% ही खरी गोष्ट आहे. मी आता सांगितलं की जरांगे पाटील हे हाडाचे शेतकरी आहेत आणि खानदानी मराठा आहे. जरांगे पाटलांनी ठरवलं ह्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण देणार, तोपर्यंत मागं हटणार नाही. त्याच पद्धतीनं दुसरा एक आता मुद्दा तुम्ही ज्या पद्धतीने सांगितला की सुरुवातीला जरांगे पाटलाचंच कुणबीतलं प्रमाणपत्र सापडलं नाही आणि मागच्या 8 दिवसापूर्वी तुम्ही जर नीट बघितलं असतं तर जरांगे पाटलांनी सरकारला इशारा दिलता की मराठवाड्यातल्या आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या कुणबी नोंदीचं जे तुम्ही अधिकारी नेमले, जो कोण वर्ग नेमलाय अधिक संख्येनं तो त्या ठिकाणी निर्माण करा आणि जास्तीत जास्त कुणबी नोंदी परत एकदा शोधा. असं ज्यावेळेस जरांगे पाटलांनी सांगितलं मग जरांगे पाटलाची नोंद सापडली. म्हणजे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की संपूर्ण महाराष्ट्रातल्या अधिकारी जे नोंदणी तपासतायत त्यापैकी काही अधिकारी मात्र चुकीच्या पद्धतीनं नोंदणी तपासतायत किंवा मुद्दाम चालढकलपणा करतायत, नोंदी दडवण्याचं काम करतायत, असा जरांगे पाटलांनी आरोप केलेला तो एकदम बरोबर आहे. कारण पहिल्यांदा नोंद सापडत नव्हती आणि ज्यावेळेस सरकारला इशारा दिला मग कसं काय नोंद सापडली, हा खऱ्या अर्थानं मराठ्यांचा प्रश्न आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा अधिकाऱ्यांना आमची हात जोडून विनंती आहे की मराठा समाजानं मागचे 40 वर्ष झालं वनवास भोगलेला आहे. आमच्या 2 पिढ्या अशा त्या ठिकाणी मातीत गेलेल्या आहेत. तुम्ही कृपया करून चांगल्या पद्धतीनं नोंदी तपासा. तुम्ही सरकारी पगार घेता आहोत, फुकट काम करत नाही, मराठ्यावर तुम्ही उपकार करायला नाही, तुम्ही सरकारनं दिलेल्या आदेशाचं पालन करायला म्हणजे तुमची ड्युटी करायला, तुम्ही ती ड्युटी चोख करा आणि मराठ्यांच्या अजूनही पण वेळ आहे तुमच्याकडे, जास्तीत जास्त नोंदी आमच्या ज्या तुम्ही लपवून ठेवल्यात त्या बाहेर काढा आणि मराठ्यांना त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र द्या.
हे मराठा संवाद रथ यात्रा आहे, ते कशा प्रकारे तुम्ही निभावणार आहात? म्हणजे याचं काय नियोजन आहे तुमचं नेमकं?
मराठा संवाद रथ ही बार्शी तालुक्यातल्या 138 गावामध्ये, त्याचबरोबर वैराग शहर आणि बार्शी शहर या शहरातील प्रत्येक गल्लीमध्ये जाणार आहे. प्रत्येक गल्लोगल्ली जाऊन, गावोगावी जाऊन, वाड्या वस्तीवर जाऊन, खेड्यापाड्यात जाऊन समाज बांधवांना जास्तीत जास्त संख्येनं कसं त्या ठिकाणी उपस्थित राहता येईल त्यासाठी आपण समाजाला विनंती करणार आहोत. म्हणण्यापेक्षा समाजानं तयारीच केली आहे. आता मी सांगितलं तुम्हाला की 15,000 लोकांनी आमच्याकडे मराठ्यांनी नोंदणी केली आहे की आम्हाला मुंबईकडे यायचंय, आम्हाला मुंबईला जायचंय आणि आझाद मैदानावर जरांगे पाटलांच्या सोबत खांद्याला खांदा लावून उभा राहायचंय. भले तिथं 8 दिवस लागू द्या, 15 दिवस लागू द्या, 2 महिने लागू द्या, तर 2 वर्ष लागू द्या.
आमची राहायची तयारी आहे. ही तयारी मराठ्यांनी बार्शी तालुक्यातल्या केलेली आहे, परंतु आणखी काही लोकांपर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे, जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी आम्हाला लोक घेऊन जायचे. म्हणून हा रथ आज संध्याकाळपासून 9 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत बार्शी तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये जाणार आहे. त्याचा रूट सोशल मीडियाच्या व तुमच्या माध्यमातून आम्ही सगळेपर्यंत पोहोचवणार आहोत. तो रूट आज संध्याकाळपासून त्याची सुरुवात आहे.
कुणबी प्रमाणपत्र म्हणजे ओबीसी मध्ये सापडले किंवा पूर्वीपासून कुणबी जे कुणबी नोंदणी आहेत त्या ओबीसी मध्ये दिलेल्या आहेत, परंतु ओबीसी समाजातून जसं छगन भुजबळ साहेब म्हणतात किंवा प्रकाश आंबेडकर म्हणतात की तुम्ही तुमचं वेगळं ताट घ्या, ओबीसी मध्ये नका येऊ, तर याबद्दल तुमचं काय मत आहे? परंतु जरांगे पाटील म्हणतात की घेतलं तर कुणबी ओबीसी मधूनच घेणार, कारण आम्ही कुणबी ओबीसी मध्ये आहेत, मग आम्ही वेगळं का घ्यायचं, याच्यावर तुमची भूमिका काय?
एकदम रास्त भूमिका ही जरांगे पाटलांची आहे. याच्यासाठी की मंडल आयोगाचा प्रत्येक वेळेस ओबीसीचा विषय ज्या ज्या वेळेस निघेल त्या त्यावेळेस मंडल आयोगाचा दाखला दिला जातो. मंडल आयोगानं काय केलं, मराठा समाजाच्या बाबतीमध्ये मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांना आरक्षण दिलेलं आहे ऑलरेडी. कुणी दिलेलं आहे? हे मंडल आयोगाने दिलेलं आहे, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा. मग त्यातून मराठा कसं काय वेगळा केला जाऊ शकतो? मराठा हा आमचा रक्ताचा नातेवाईक आहे, आमचं सोयरीक रोटीबिटी सगळं त्यांच्याशी आहे. मग मराठा वेगळा आणि मराठा कुणबी, कुणबी मराठा हे वेगळं कसं काय होऊ शकतं? असं वेगळं होणार नाही. मराठा समाजाला कुणबी म्हणून घटनेनं अधिकार दिलेला आहे. मराठा समाजाचा तो हक्क आहे आणि हक्काचं आरक्षण जरांगे पाटील मागतायत, वेगळं कुठलंही आरक्षण मागत नाहीत. जो हक्क मंडलनं सुद्धा आम्हाला दिलेला आहे, त्याच्यामुळे आमच्या हक्काचं आरक्षण आहे, तेच आम्ही मागतो आणि ते आम्ही घेणारच.
मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की आम्ही मुंबईत तर येणारच आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही, आणि सर्व आरक्षणचा जो तुमचा जो प्रवास आहे तो आम्ही एकदम शांततेने आणि कोणत्याही प्रकारचा भंग न करता करणार आहे. तर त्या संदर्भात तुम्ही काय काय खबरदारी घेणार आहे?
बार्शी तालुक्यातून मराठा समाज आंतरवालीकडे मुंबईकडे निघत असताना आमच्यासोबत 2 ॲम्ब्युलन्स असणार आहेत, डॉक्टरांचा फौजफाटा असणार आहे आणि शांततेचा विषय राहिला तर मराठा समाजानं सातत्यानं कायदा व सुव्यवस्था राखण्याचा प्रयत्न केलेला आहे. 58 मोर्चे महाराष्ट्रामध्ये झाले, लाखोंच्या संख्येने झाले. एकाही मोर्चामध्ये कुठलंही गालबोट लागलं असं कृत्य त्या मोर्चामध्ये घडलेलं नाही. म्हणजे मराठा हा तथागत गौतम बुद्धांच्या विचारांचा आहे, शांततेनं वागणारा मराठा आहे आणि मराठा शांततेनंच आंदोलन करणार, शांततेने मुंबईपर्यंत जाणार आणि शांततेनं परत आरक्षण घेऊन माघारी येणार. शांतता भंग मराठा समाज करणार नाही. जे कोणी शांतता भंग करणार असतील समजा कुठं कदाचित काही विघ्न संतोषी लोक, तर ते आमची नसणार आहेत. ज्यांनी कृत्य त्या बीडमध्ये केलं तीच लोक ती कृत्य करणार असतील, त्याची सरकारनं खबरदारी घ्यायची. आम्ही नाही, आम्ही शांत जाऊ आणि शांततेनंच आम्ही आंदोलन करणार आहोत. जी कोणी विघ्न संतोषी लोक आहेत ती सरकारनं हुडकायची आणि त्यांना आळा सरकारने घालायचा, आमची ती लोक नसणार आहेत.
पाहिलं की मराठा संवाद रथ आजपासून यांनी तयार केलेला आहे आणि 22 तारखेपर्यंत, 22 जानेवारीपर्यंत तो रथ सगळ्या पूर्ण बार्शीभर प्रत्येक गावामध्ये फिरणार आहे आणि प्रत्येकाला संवाद देणार आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती महाराज की जय! एक मराठा, एक मराठा.
रथामार्फत ते सर्वांना संवाद साधणार आहेत. कसं जायचं, काय करायचं, काय नाही या संदर्भात या ठिकाणी संवाद होणार आहे आणि हा रूट देखील या ठिकाणी टाकलेला आहे. प्रत्येक गावोगावी जाणार आहेत आणि सुसंवाद होणार आहे. Cameraman Sami Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.
मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही?